मी आज तुम्हाला माझ्या आयुष्यात घडलेल्या भयान रात्रीच्या अनुभवाबद्दल सांगणार आहे. ती रात्र होती पितृपक्षाची अमावस्या. ही घटना सांगण्याआधी मी तुम्हाला माझी पार्श्वभूमी सांगतो. मी मनोज, ST महामंडळात कंडक्टर म्हणून गेली 10 वर्ष माझी लालपरी सोबतची साथ. रात्रीची ड्युटी म्हणजे काय हे माझ्या रक्ताच्या कणाकणात भिनलंय. रात्रीच्या रस्त्यांवरची शांतता, चहाच्या स्टॉलवरचा गरमागरम वाफाळलेला चहा आणि प्रवाशांच्या चेहऱ्यावरचा थकवा हेच माझं आयुष्य. सकाळी उठलो, नेहमीप्रमाणे सगळं आवरलं आणि माझ्या बाईकवरून ST डेपोमध्ये पोहोचलो. रजिस्टरमध्ये सही केली, नाव घातलं आणि आजची बस कोणती हे पाहिलं. माझ्यासोबत ड्रायव्हर दिनेश होता. दिनेश म्हणजे शांत माणूस, कामात एकदम पक्का. ST महामंडळात कंडक्टर म्हणून माझी 10 वर्षाची सेवा झाली आहे. या 10 वर्षात मी हजारो रात्रीचे रस्ते, शेकडो पौर्णिमा आणि अमावस्या अनुभवल्या आहेत. रात्रीच्या अंधारात गाडी चालवणं आणि प्रवाशांशी व्यवहार करणं हे माझ्या रोजचं काम होतं. पण त्या एका रात्रीसारखी गोष्ट माझ्या आयुष्यात कधीच घडली नाही. आजही आठवलं तरी अंगावर सरसरून काटा येतो. ही भयानक घटना तेव्हा घडली जेव्हा माझी नाशिक ते नांदेड या लांब पल्ल्याच्या रूटवर नाईट ड्युटी होती. 2 महिन्यापूर्वीच्या आमच्या डेपोत लालपरीचं नवीन मॉडेल आलं होतं. आम्ही जुन्या खळबळीत लाल डब्याला सोडून या नवीन बसेसमध्ये काम करायला लागलो होतो. या नवीन मॉडेलचं तिकीट थोडं जास्त होतं, पण सोयीसुविधाही तशाच अपग्रेडेड होत्या. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यातल्या सीट थोड्या रेकलाईनसारख्या होत्या. सीटच्या खाली एक लाल बटन असायचं, ते दाबल्यावर सीट थोडी मागे व्हायची आणि प्रवाशाला रात्री आरामशीर झोपता यायचं. मी हे नवीन मॉडेल पाहून सुरुवातीला खूप खुश झालो होतो. चला, निदान आता तरी प्रवाशांना थोडा चांगला आराम मिळेल आणि ते कटकट करणार नाहीत असं मला वाटलं होतं. गाडीत आल्यावर मी स्वतः प्रत्येक सीटचे बटन्स आणि मेकॅनिझम चेक केलं. सगळं व्यवस्थित होतं, पण माझ्या मनात एक जुनी शंका होती. महाराष्ट्रातले लोक या असल्या नवीन सुविधेला किती दिवस नीट ठेवतील? आपल्या साध्या लाल डब्यामध्ये खिडक्यांच्या काचा आणि साध्या सीट तर नीट ठेवत नाहीत, मग हे नाजूक बटन आणि रेक्लायनर सिस्टम कसं काय टिकणार? पण एक दिलासा होता, तिकिटाचा दर जास्त असल्यामुळे आणि सीट फक्त 2च असल्यामुळे उगाचची अनावश्यक गर्दी चढायची शक्यता नव्हती. त्यामुळे थोडा आराम मिळेल या विचारात मी होतो. आता ह्या गोष्टीला 2 महिने होऊन गेले होते. आज तीच अमावस्या होती, पण मला मात्र ह्याची कल्पना नव्हती. माझ्यासाठी तो सामान्य दिवस होता. रात्री बरोबर 10 वाजता आमची बस डेपोतून निघून नाशिकच्या मुख्य बस स्टँडवर आली.
शहराच्या गडबडीचा हा शेवटचा क्षण असायचा. बाहेरची हवा एकदम थंड आणि शांत होती. मी माझ्या रजिस्टरमध्ये सही केली आणि प्रवाशांना तिकीट देऊन गाडीत बसवायला सुरुवात केली. नाशिकवरून गाडी निघणार होती तेव्हाच ते जोडपं चढलं. दोघेही चांगले सुशिक्षित दिसत होते. त्यांच्या अंगावरचे कपडे आणि हातातल्या बॅगा बघून लगेच वाटायचं की हे हाय क्लासचे लोक आहेत. नवरा बायको होते. साधारण 25 ते 30 वर्षाचे असतील. बायको दिसायला छान, नवरा पण व्यवस्थित. त्यांनी गाडीत प्रवेश केला आणि एकदम पुढच्या सीटवर जाऊन बसले. माझं हे जोडपं खास लक्षात राहण्याचं कारण म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावर अहंकार आणि उद्धटपणा स्पष्ट दिसत होता. मी तिकीट काढायला त्यांच्या सीटपाशी गेलो. तिकीट तर द्या, पण काय हे कंडक्टर साहेब? तो मुलगा लगेच माझ्याशी बोलायला लागला. त्याच्या आवाजात एक विचित्र मालकी भाव होता. त्याने खालच्या लाल बटनाकडे बोट दाखवलं. हे जे रेक्लायनर सीट आहे ना, हे खराब झालेलं आहे. बटन दाबून पण सीट मागे जात नाहीये. बसला वापरून फक्त 2च महिने झाले होते आणि माझी शंका खरी ठरली. 2 महिन्यातच बटन्स खराब व्हायला लागली होती. माझ्या मनात लगेच एक कळवटपणा आला. आता याबद्दल तर मी काही नाही करू शकत साहेब, मी संयमाने बोललो. मी फक्त तिकीट देणारा आहे. दुरुस्तीचं काम डेपोमध्ये बघतात. तुम्हाला त्रास होत असेल तर तुम्ही दुसऱ्या सीटवर शिफ्ट होऊ शकता. त्यावर तो लगेच भडकला. त्याचा चेहरा एकदम रागाने लाल झाला. त्याने माझ्याकडे बघून एकदम दुसऱ्या स्वरात बोलायला सुरुवात केली. मान्य आहे, सीट तर आम्ही बदलतो, पण तुम्ही लक्ष ठेवायचं ना, गर्दी असती तर. रात्रभर ताट बसूनच जायचं होतं का? आम्ही इतके जास्त पैसे कशासाठी भरतोय? तुम्ही लोक डेपोमधून बस आल्यावर नीट तपासून घेत नाही. आता हे काम आमचं आहे का? आम्हाला चांगली सर्व्हिस मिळालीच पाहिजे. मला वाटलं हा काही साधा प्रवासी नाही, हा डेपो जाऊन नक्कीच कटकट करणार. साहेब, मी हात जोडून सांगतो, ही बस आत्ताच डेपोतून आली आहे. मला माहिती नाही ते कधी खराब झालं. मी काही करू शकत नाही. मी स्वतःला शांत ठेवत होतो. माझा पगार तेवढाच राहतो, पण कटकट मात्र या नवीन सोयीमुळे वाढली होती. आम्ही डेपोमध्ये जाऊन तुमची रीतसर लेखी तक्रार करू. तुम्ही कंडक्टर लोक तुमच्या कामात बेफिकीर असता. तो सभ्य भाषेत बोलत होता, पण त्याचा प्रत्येक शब्द धमकी आणि अपमान करणारा होता. माझा त्यांच्याशी थोडासा वाद झालाच. ते फक्त माझ्यावरच दोष टाकत होते. तेवढ्या त्याची बायको जरा शांतपणे त्याला म्हणाली, जाऊ द्या हो, उगाच वाद नका घालू. आता आपल्याला 11-12 तास प्रवास करायचा आहे. शांत राहा. आपण पुढच्या वेळी नाशिकला आलो की डेपोमध्ये लेखी तक्रार करू. मी बस नंबर, सीट नंबर लक्षात ठेवला आहे.
मला वाटलं झाली सुरुवात, दोघेही एकाच माळेचे मणी. त्यांच्या त्या सततच्या कटकटीमुळे माझं डोकं खूप तापलं होतं. याचा रागाच्या भरात मी मशीनमधून तिकीट काढताना ते माझ्याकडून थोडं फाटलं. लगेच त्याने ते माझ्या हातातून जवळजवळ ओढून घेतलं आणि माझ्या चेहऱ्यासमोर धरलं. हे काय, तुम्ही फाटके तिकीट देत आहात? हे काय चाललंय? महामंडळाचा नियम माहिती आहे ना तुम्हाला? फाटलेले तिकीटं चालत नाहीत. माझा संयम आता सुटत चालला होता. माझ्या डोक्यात झिंझिण्या आल्या. मी चिडून त्याच्याकडे पाहिलं. आता एवढ्यासाठी मी काय परत तिकीट काढू का? कोण भरेल त्याचा दंड? मशीनमध्ये अटकलं म्हणून फाटलं. ती तुमची चूक आहे, नीट हाताळा वस्तू. तुम्ही आम्हाला चुकीचं तिकीट देऊ शकत नाही. माझं इतकं डोकं उडवलं होतं ना या जोडप्याने की बस मी ठरवलं आता याच्या नादी लागायचं नाही. मी शेवटी माझ्याकडची एक सेलोटेप काढली आणि ते तिकीट त्याला व्यवस्थित जोडून दिलं. घ्या, आता काही प्रॉब्लेम आला तर मी आहे, पण आता यावर जास्त बोलू नका आणि शांतपणे बसा, असं त्याला थोडं धाकात बोलून मी तिथून निघालो. आता मला फक्त त्यांच्यापासून दूर जायचं होतं. मी सगळ्या प्रवाशांची तिकीटं काढून झाल्यावर ड्रायव्हर दिनेशजवळ जाऊन बसलो. दिनेश अनुभवी होता. तो शांतपणे गाडी चालवत होता. अरे काय झालं मनोज, इतका का चिडला आहेस? आवाज इथपर्यंत आला तुमचा भांडणाचा. दिनेशने गाडी हायवेवर घेऊन जाताना विचारलं. काय सांगू तुला दिनेश, या सुशिक्षित लोकांचं ना फालतू असतं एकदम. सीट खराब आहे तर त्याच्यात मी काय करू शकतो? डेपोमधून बस येते तेव्हा त्यांनी बघायचं ना. दे म्हणा लेखी तक्रार, काय करायचं ते करा म्हणा. नुसते कटकट. आणि मी फाटलेलं तिकीट दिलं म्हणून मला लेक्चर देत होता. मी माझ्या आतला राग बाहेर काढला. दिनेश हसला. त्याचा चेहरा एकदम शांत होता. जाऊ दे रे मनोज, शांत राहा, रागावर नियंत्रण ठेव. रात्रीचा प्रवास आहे, जास्त कटकट चांगली नसते. शेवटी कसं आहे, आपला पगार होणार आहे. ते लोक जर पैसे देऊन प्रवास करत असतील तर ते चिडणारच. कसंबसं मी ते विसरण्याचा प्रयत्न केला. हेडफोनमध्ये गाणी लावली आणि वेळ घालवला. नाशिक मागे पडलं आणि आता रस्ता निर्मनुष्य होत चालला होता. वाटेत छोटे छोटे थांबे आले, पण ते जोडपं उतरलं नाही. सगळ्या प्रवाशांनी आता झोपायला सुरुवात केली होती. गाडी आता एका चांगल्या ढाब्यापाशी आली. आम्ही साधारण रात्री 12:30च्या आसपास जेवणासाठी थांबलो. रात्रीची हवा एकदम थंडगार आणि शांत होती. डिझेलचा वास, धाब्यावरच्या भाज्या आणि मसाल्याचा सुगंध सगळं मिसळून एक वेगळंच वातावरण होतं. मी आणि दिनेश जेवायला गेलो.
मी बघितलं की ते कटकटी जोडपं पण उतरलं होतं. त्यांनी धाब्यावर व्यवस्थित जेवण केलं. मी बाजूलाच होतो, त्यामुळे मला त्यांच्या हालचाली स्पष्ट दिसत होत्या. जेवण झाल्यावर ते दोघेही धाब्याच्या बाजूला जे एक छोटंसं बिअर बार होतं तिथं गेले. बारमधून येणारा मंद पिवळा लाईट आणि बाहेरचा काळा अंधार याचं एक विचित्र मिश्रण तयार झालं होतं. मला जास्त आश्चर्य वाटलं नाही, कारण आजकाल हे कॉमन आहे. पण थोड्या वेळाने जेव्हा ते बाहेर आले तेव्हा त्यांच्या जवळून जाताना मला थोडासा दारूचा वास आला. त्यांच्या चालण्यात थोडीशी तरलता होती, पण त्यांचा उद्धटपणा मात्र तसाच होता. मला वाटलं तिचा नवरा फक्त दारू प्यायला असेल, पण आश्चर्य म्हणजे ती त्याची बायको, जी 23-24 वर्षाची मुलगीच वाटत होती, ती सुद्धा 2-4 पेग मारून आली होती असं दिसत होतं, कारण त्याच्यापेक्षा तिचा जास्त तोल जात होता. ते माझ्याकडे न बघता एकदम तुच्छतेने गाडीच्या दिशेने निघाले. मी मनात म्हणालो, काय झालंय आजकालच्या तरुण पिढीला? एकीकडे चांगले सुशिक्षित आहोत, सेवा हक्काने लेखी तक्रारीबद्दल बोलतात आणि दुसरीकडे रात्रीच्या वेळेस दारू पिऊन प्रवास करतात. यांना शांतता नको आहे, फक्त नशा हवी आहे. माझं सारखं त्यांच्याकडेच लक्ष जात होतं. त्यांच्या त्या अहंकारी आणि बेजबाबदार वागण्यामुळे माझ्या मनात एक अस्पष्ट भीती आणि राग वाढत होता. मला वाटलं हे लोक त्यांच्या आयुष्यात नक्कीच कुणाला तरी त्रास देणार. यांची कटकट एवढ्यावर थांबणार नाही. वेळ संपत आली होती. मी पटकन गाडीत चढलो. आता पुढील प्रवास होता चाळीसगाव आणि नंतर औट्राम घाट. माझ्या मनावर त्या जोडप्याचा आणि त्यांच्या वागण्याचा खूप मोठा ताण होता. यापुढे काय घडणार आहे याची मला किंचितही कल्पना नव्हती. माझं सारखं त्यांच्याकडेच लक्ष जात होतं, बहुतेक त्यांच्यावरच्या रागामुळे. तेवढ्या तिथे एक विचित्र घटना घडली. एक बाई होती, कपाळावर मोठं काळं कुंकू लावलेलं, नऊवारी साडी, डोक्यावरून पदर घेतलेला, हातात ताटामध्ये काहीतरी घेऊन ती फिरत होती. मला अशा फिरणाऱ्या बायकांचं आश्चर्य वाटलं नाही, पण त्या बायका सहसा लाल कुंकू लावतात. हिने काळं कुंकू कसं काय लावलं होतं? ती त्यांच्याजवळ आली आणि त्या जोडप्यातील त्या मुलीला काहीतरी म्हणत होती. त्या मुलीने तिला हटकलं. ती बाई तरीही तिच्याजवळ काहीतरी पुटपुटत होती. ती पैसे मागत होती, पण त्या दारूच्या नशेत झिंगणाऱ्या जोडप्याला काय? त्या बाईला ते द्यावे वाटले नाहीत. पण ती बाई त्यांच्या जास्त जवळ जात होती. शेवटी त्या मुलीने त्या बाईला एक धक्का मारला आणि त्याच क्षणी त्या बाईने बळजबरीने तिच्या डोक्यावर भलं मोठं काळं कुंकू लावलं आणि हसली. तिचं हसणं इतकं विक्षिप्त होतं की क्षणभरासाठी मी सुद्धा घाबरलो. तो नवरा पुढे आला, पण बायकोने त्याला अडवलं आणि तिनेच त्या बाईला ढकललं. बहुतेक नवऱ्याने बाईला हात लावू नये म्हणून तिने तसं केलं असेल.
मी हा सगळा प्रसंग पाहत होतो. मला थोडासा आनंद पण झाला. जणू काही त्या काळ्या कुंकूवाल्या बाईने माझा थोडासा बदला घेतला होता. पण ते जोडपं किती उद्धट होतं हे मला त्यांच्या वागण्यावरून कळलं होतं. जेवण आटोपून आम्ही गाडीत बसलो. मी बघितलं की सीटवरती बायको सतत रुमाल काढून तिच्या डोक्यावरचं काळं कुंकू पुसत होती. रुमाल कमी पडत होता म्हणून तिने नवऱ्याचाही रुमाल घेतला. तिचं कपाळ थोडंसं काळं झालं होतं आणि ती प्रचंड इरिटेट होत होती. तिने जवळपास तिचा मेकअपचा डबा काढला आणि पुन्हा मेकअप करायला लागली. मला मनातल्या मनात अजूनच मजा येत होती. पण पुढे एक इतकी भयानक विचित्र घटना घडणार होती की जी मला हादरून सोडणार होती. याबाबत मला काहीही कल्पना नव्हती. तेव्हा जर मला कल्पना असती ना की याचा परिणाम मलाही भोगावा लागणार आहे, तर मात्र मी नक्कीच त्या जोडप्यावर हसलो नसतो आणि कुणातही बदल्याचा भाव ठेवला नसता. पुढं गाडी निघाली आणि 3-3:30 वाजले असतील. फरदापूर घाट, ज्याला ओटरम घाट असंही म्हणतात, हा अजिंठा लेणीजवळचा घाट आहे. तिथं स्ट्रीट लाईट नसतात, पण त्या घाटामध्ये अचानक धडाम आवाज झाला. त्या स्फोटाने माझी झोप मोडली. मी दिनेशला विचारलं, अरे दिनेश, काय झालं? तो म्हणाला, अरे गाडी बंद पडलेली आहे, टायर फाटल्याचा मोठा आवाज झाला. आम्ही दोघेही खाली उतरलो. टायर खरंच फाटलेला होता. आता एवढ्या सुनसान जागी कसं काय होणार होतं? हळूहळू लोक पण उठायला लागले होते. मी मोबाईलची बॅटरी घेऊन खाली उतरलो. टायर वगैरे चेक करू लागलो. खरंच टायर फाटलेला होता. एवढ्या सुनसान जागी रात्री 3:30 वाजता मी आकाशात बघितलं. चांदण्या नाही, चंद्र नाही, काहीच नाही. अमावस्या. अचानक मनात एक विचार चमकून गेला. पितृपक्षाची अमावस्या आणि हा औटरम घाट. अंगावर एक हुडहुडी भरली. मी लगेच तो विचार झटकला. मनोज, शांत राहा, तू कंडक्टर आहेस, भीतीला इथे थारा नाही. आता मला काय करावं ते समजत नव्हतं. हा मार्ग मोठा असला तरी रात्रीच्या वेळी फारसा रहदारीचा नव्हता. एखादा ट्रक 5-10 मिनिटाच्या अंतराने जात होता. शेवटी आम्ही कंट्रोल रूमला फोन केला. त्यांनी तिथून जाणाऱ्या दुसऱ्या एका ST बसला, जी साधी लाल जुनी बस होती, तिला फोन केला. जवळपास 15 मिनिटांनी ती दुसरी ST बस तिथे आली. मी गाडीत आलो आणि सगळ्यांना सांगितलं, दुसरी ST आलेली आहे, या बसचा टायर फाटलाय, आम्ही तुमची सोय त्या बसमध्ये केली आहे, तुम्ही जाऊ शकता. माझं बोलणं ऐकून काही प्रवासी सामान घेऊन उतरले. मी त्या जोडप्याकडे पाहिलं. ते धडपडत करत उठले होते. त्यांनी खिडकीतून त्या दुसऱ्या STकडे बघितलं. ती साधी असल्यामुळे आणि आत आधीचे प्रवास असल्याने ह्या बसमधील चढलेल्या काही प्रवाशांना तिथे उभं राहावं लागेल. ती बायको नवऱ्याला म्हणाली, नको बाबा, हे अजिबात नको. मी नाही जाणार उभं राहून एवढ्या रात्रीचं. भलेही नांदेडला जायला उशीर झाला तरी चालेल. नवरा तिला प्रेमाने कुरवाळत होता. बरं ठीक आहे जानू. काय वेळ आहे यार, आता एवढ्या रात्रीची या घाटात बसून काय करणार आहे ते? चांगली बस मिळाली तर जातही नाही. बहुतेक त्यांनी सकाळपर्यंत आमच्याच बसमध्ये थांबायचं ठरवलं होतं. जाऊ दे, मला काय करायचंय असं म्हणून मी त्या जोडप्याकडे दुर्लक्ष केलं. मी दिनेशकडे मोर्चा वळवला. तो कंडक्टर आमच्याशी बोलायला लागला. तो म्हणाला, एक काम करा, इथून पुढे 7-8 किलोमीटरवर एक मेकॅनिक आहे, तो रात्री अपरात्री काम करून देतो, पण त्याला गाडीचा प्रॉब्लेम व्यवस्थित सांगावा लागेल. नवीन बसचं गणित, नवीन बसेसमध्ये व्हील असेंब्ली आणि टायरची सेटिंग थोडी वेगळी असते. फक्त टायर बदलून उपयोग नसतो. एक्सेलवर काही प्रेशर तर नाही आलं हे बघणं गरजेचं होतं. दिनेशला त्या बसची टेक्निकल माहिती होती. तो मेकॅनिकलला व्यवस्थित प्रॉब्लेम सांगू शकत होता, म्हणून मी त्यालाच जायला सांगितलं. दिनेश त्या बसमधून निघाला. त्याला याला कमीत कमी अर्धा तास लागला असता. आता त्या खूप अंधारात असलेल्या आमच्या लालपरीमध्ये फक्त मी आणि ते जोडपं होतं. मला त्यांच्या अजिबात नादी लागायचं नव्हतं. मी सरळ माझ्या कंडक्टरच्या सीटवर येऊन बसलो आणि डोळे मिटून घेतले. थोड्या वेळाने मला एक विचित्र आवाज आला, जणू एखाद्या बाईचा प्रचंड रागात गुरगुरल्यासारखा. तो माझ्या स्वप्नात येत होता. मला झोप लागली होती. मी दचकून उठलो. डोळे चोळत मागे बघितलं तर ते जोडपं मला त्यांच्या सीटवर दिसत नव्हतं आणि अचानक खिडकीवर थाप बसली. मी इतका दचकलो की माझ्या अंगातलं रक्त गोठलं. मी खिडकीतून बाहेर पाहिलं. खिडकीची काच बंद होती. खिडकीतून बाहेर पाहिलं तर त्या जोडप्यांपैकी तो तरुण मुलगा म्हणजे त्या बाईचा नवरा होता. तो मला हातवारे करत होता. कंडक्टर, कंडक्टर, खाली उतरा, उतरा. मी वैतागलो. खिडकीची काच खाली केली आणि त्याला विचारलं, काय झालं? तो थरथरत्या आवाजात बोलला, अहो उतरा, उतरा पटकन. आणि तो तिथून पळून थोडासा दूर जाऊन झाडापाशी थांबला आणि गुडघ्यावर हात ठेवून दम खात होता. बहुतेक थकलेला दिसत होता. याला काय वेड लागलाय काय? याला नक्कीच दारू चढलेली आहे आणि याची बायको कुठे गेली? मी वैतागून गाडीचा दरवाजा उघडला आणि त्याला म्हटलं, अरे काय, कुठं पळतोय? आणि मागून तोच विचित्र आवाज आला, यावेळेस एकदम माझ्या मागूनच येत होता. माझ्या मानेवरचे केस उभे राहिले. माझे अंतर्मन मला सांगत होतं काहीतरी भयंकर माझ्या मागे आहे. आणि ज्या अर्थी या मुलासोबत त्याची बायको नव्हती त्या अर्थी त्या बायकोलाच काहीतरी झालं होतं. मी भीतीने हळूच मागे वळून बघितलं तर त्याची बायको, ती 23-24 वर्षाची सुंदर मुलगी, तिचं रूप आता एकदम भयानक झालं होतं. केस मोकळे सोडलेले, कपाळी ते काळं कुंकू परत आलेलं, तिचे डोळे पांढरे फटक झाले होते आणि ते एकदम दांत विचकून गुरगुरत होती. तो आवाज खूपच भयानक होता. माझं अंग अंग शहारलं. आता मला कळालं तो नवरा पळून का गेला, पण मला समजतच नव्हतं हे नक्की काय घडतंय. माझा थरकाप उडाला होता. ती बाई भयानक चित्कार करत होती. मी द्वेषाने कंडक्टरच्या खिडकीतून उडी मारली आणि धावत त्या नवऱ्याजवळ गेलो. काय आहे हे? काय झालं तुझ्या बायकोला? तो थरथरत म्हणाला, काही समजत नाही. घाटात आल्यानंतर ती एकदम विचित्र वागायला लागली होती, गुरगुरायला लागली होती. ती माझी बायको नाहीये, तिच्या आतमध्ये कोणीतरी आहे. तो विचित्र बडबडत होता आणि मलाही तेच दिसत होतं. तिचे डोळे पांढरे होते आणि ती कोणत्या तरी वेगळ्याच भाषेत गुरगुरत होती. ती बसच्या दारातून बाहेर आली आणि वेगळ्याच भाषेत ओरडली. ते जोडपे मराठी होते. गुजराती भाषा अचानक कशी काय ती बोलायला लागली होती. मी नकशिकात हादरलो. तो नवरा म्हणाला, तुम्ही झोपलेले होते तेव्हा मी तिला विचारलं काय झालं तुला, म्हणून मी तिची हनवटी वर केली. तेव्हा तिने माझा गळा धरला आणि जवळपास एका हाताने मला उचलून फेकलं होतं. मी दुसऱ्या सीटवर जाऊन अक्षरशः उडून पडलो होतो. त्याने मला दाखवलं, त्याच्या पाठीला जखमा होत्या आणि गळ्याला 5 बोटं उमटलेली होती. त्याचवेळी गाडीचे लाईट चालू बंद होत होते आणि ती बाई गाडीतून ओरडत होती, तू मला मारलंस. आम्ही दोघंजण त्या बसकडे बघत उभे होतो आणि ती बाई आतमध्ये भयानक चित्कार करत होती. तिचे डोळे भयानक होते. तिने एका हाताने हट्ट्याकट्ट्या माणसाला फेकले होते. तिथे माझी काही दशा होणार होती. मी सरळ तिथे पळून गेलो, कारण ती बसच्या बाहेर यायचा प्रयत्न करत होती. मी लांब रस्त्याने पळत सुटलो. जवळपास 10 मिनिटे तरी मी सलग धावलो असेल. तिथे मला बाईकवरून दिनेश आणि तो मॅकॅनिक येताना दिसले. मी दिनेशला हाक मारली. माझा आवाज ऐकून ती काही दूर अंतरावर थांबली. मी पळत जाऊन दिनेशला सगळी हकीकत सांगितली. दिनेश बोलला, काय बोलतोय वेड्यासारखा? दिनेश, मेकॅनिक आणि आम्ही तिघेजण बसजवळ आलो. आता त्या बसमध्ये लाईट चालू होता. तो नवरा आजूबाजूला कुठे दिसत नव्हता. हा सगळा प्रकार मध्यरात्री सुरू झाला आणि आम्ही पोहोचेपर्यंत आता पहाट होत आली होती. हळूहळू सूर्यकिरणे यायला लागली होती.
मला हायसं वाटलं. माझी बसमध्ये जायची हिंमत नव्हती. मी दिनेशला आणि त्या मेकॅनिकला पण सांगितलं, अजिबात बसमध्ये जायचं नाही. माझ्या हट्टाला कंटाळून त्यांनी टायर चेंज करण्यासाठी सुरुवात केली. मी इकडे तिकडे बघत होतो. तिचा नवरा कुठेच दिसत नव्हता. बसमध्ये मी अधूनमधून घाबरून पाहायचो, पण आतमधून काहीच आवाज येत नव्हता. सकाळ हळूहळू होत होती. टायर बदलायला जवळपास अर्धा तास लागला होता. मेकॅनिक बाईकवरून निघून गेला. दिनेश म्हणाला, आता बसमध्ये जाऊया. मी दिनेशलाच पुढे केलं. त्याने बस चालू करण्याचा प्रयत्न केला. बस चालू झाली आणि ती चांगल्या अवस्थेत होती. अरे हे काय, इथं बसमध्ये ती बाई झोपलेली आहे. मी घाबरत घाबरत बसमध्ये चढलो. मागं बघितलं, ती मुलगी शांतपणे झोपलेली होती. तिच्या चेहऱ्यावर प्रचंड थकल्याचे भाव होते. तिचे केस तसेच विस्कटलेले होते. नंतर मी लक्ष देऊन बघितलं तर तिच्या कपाळावरचं ते काळं कुंकू नसून ते काहीतरी काळ्या कलरचा रंग होता. बहुतेक तिच्या मेकअप बॉक्समधले एखादे लिपस्टिक. मला तर ती बाई वेडीच वाटली, कारण तिने स्वतःच ते फासून घेतलं होतं असं वाटत होतं. मी इकडे तिकडे नजर फिरवली. अरे दिनेश, तिचा नवरा राहिला आहे, तो इकडेच कुठेतरी फिरत होता. थोड्या वेळाने पाहिलं, रस्त्यावर आम्हाला एका ठिकाणी तो बसलेला दिसला. आम्ही खाली उतरलो आणि त्याच्या जवळ गेलो. चल बसमध्ये, तुझी बायको तिथे झोपलेली आहे. तो कसाबसा बसमध्ये आला. तो तिला तोंडावर पाणी मारून, झापट मारून, श्रुतीश्रुती करून उठत होता. तिने हळूहळू डोळे उघडले. ती प्रचंड थकल्यासारखी जाणवत होती. त्याने आम्हाला जालन्याला सोडायला लावले. जालन्याला बसस्टँडवर गेल्यावर ते दोघंजण उतरले. त्यांनी फोन करून त्यांच्या नातेवाईकांची प्रायव्हेट कार बोलावली होती. तो तिला घेऊन गेला. जाताना त्यांनी आमचे आभार मानले. तिच्या नवऱ्याने माझी माफीही मागितली त्याच्या त्याच्या वागण्याबद्दल, कारण असे वागूनही मी त्याची थोडी मदत केली होती म्हणून तो खजील झाला होता. मला आजपर्यंत कळले नाही की ती घटना काय होती, त्या बाईला काय झालं होतं. मला त्या ढाब्यावरची ती काळं कुंकू लावलेली बाई आठवली. तिला पैसे न दिल्यामुळे, ढकलल्यामुळे तिने जे रागात काळं कुंकू लावलं होतं आणि काहीतरी पुटपुटली होती. नक्कीच हाच तो प्रकार होता असं मला वाटलं. मला त्या क्षणी त्या दोघांची खूप दया आली. नक्कीच त्या बाईमुळे त्या मुलीला हा प्रकार झाला होता. मला त्या क्षणी त्या दोघांची खूप दया आली. ती मुलगी आता कशी आहे, ती ठीक आहे की नाही, तिच्या अंगात काहीतरी घुसवलेलं ते निघालं की नाही याबद्दल मला काही माहिती नाही. पण रात्री मध्यरात्री एका सुनसान जागेवर आलेल्या अशा अनुभवाने माझ्या मनात भीतीने घर केलं होतं आणि हा माझ्या आयुष्यातील सर्वात भयानक अनुभव होता.
अमावस्येच्या रात्री असे विचित्र लोक फिरत असतात. त्यांच्या जास्त जवळ न जाता ते जे मागेल ते देऊन पटकन त्यांच्यापासून सुटका करून घेणे हेच शहाणपणाचे असते. हेच मी या अनुभवातून शिकलो. मित्रांनो, हा थरारक अनुभव तुम्ही कुठून ऐकत आहात ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तसेच हा अनुभव तुम्हाला कसा वाटला हेही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक अनुभवासोबत.